पाथर्डी तालुक्यातील घाटशिरस येथील ईश्वर मंदिरासमोर सालाबादाप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. या अखंड हरिनाम सप्ताहात संगीत नवनाथ कथेचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचे भूषण हरिभक्त परायण नवनाथ कथाकार गणेश महाराज कुदळे, दत्त देवस्थान चिचोंडी यांच्या सुश्राव्य वाणीतून 7 दिवस नवनाथ कथेचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे घाटशिरस येथे 7 दिवस अक्षरशः नवनाथांचा मेळाच भरला होता.
ओम नमः शिवाय. त्रिं अहं वदं वतं विग्वादिनी भगवती सरस्वते नमः स्वाहा स्वाहा.
आणि कुदळे महाराजांनी इतकी भारी कथा सांगितली का अशी कथा मी माझ्या जिंदगीत कधी ऐकली नाही. मी नवनाथ ग्रंथ पारायण केले, सगळं केलं, पण मला इतकी फोडून कथा कधीच म्हणजे समजली नव्हती. इतकी म्हणजे एकदम छान कथा मला समजली आहे आणि नवनाथाचं पूर्ण जसं काय माझ्या शरीरात उतरलंय असं मला असं वाटतं का खरंच मी पण नवनाथ म्हणजे इथं नवनाथांच्या याच्यात सहवासात वागते की काय असं मला भासतंय आज.
आम्हाला त्यांनी इतके सगळ्या नाथांचे जन्म म्हणजे इतके व्यवस्थित सांगितले की आम्हाला सरळ सोप्या भाषेत त्यांनी सगळं समजून सांगितलं. त्याच्यामुळे आमच्या पूर्ण अशी मेंदूत ती कथा रुजली गेलेली आहे.
महाराजांनी 7 दिवस आम्हाला कथा सांगितली. आम्ही 7 दिवस आनंद घेतला, फुगड्या खेळलोत, नाचलोत, गाणे म्हणलोत. खूप आम्हाला आनंद आनंद झाला. आम्हाला असं वाटायचं कवर बी अजून कथाच ऐकायला असावा, लई चांगलं वाटायचं.
बबनराव वाघुले यांनी उत्कृष्ट झाकी सादर करत तर अनुजा कुदळे, सरगम कुदळे यांनी उत्कृष्ट गायन करत आणि तबलावादक ऋषिराज महाराज देशमुख, कीबोर्ड वादक सोपान महाराज दारकुंडे, ॲक्टोपॅड वादक जयानंद महाराज आव्हाड यांनी उत्कृष्ट संगीत साथ देत कथेला रंगत भरली.
कुदळे महाराजची आम्हाला या कथाचं भाग्य हे केलं. आम्हाला कुदळ्या महाराजनी मोठं कानिफनाथाचं सगळं वरदान सांगितलं. आम्ही इथून मागं कधीच कथा ऐकली नव्हती कुदळ्या महाराजांची, पण आमच्या इथं ना जसं पर्वत करून दाखिलं त्यांनी कानिफनाथाचं.
हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे यांच्या घाटशिरस येथील संगीत नवनाथ कथेत अनाथांचे नाथ म्हणून ओळखले जाणारे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या प्रसंगाने तर हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे यांच्यासह नाथ भक्तांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले.
आणि माझी.
मुंडे साहेब आल्यानंतर मुंडे साहेबांचं जंगी स्वागत परळीची जनता करणार आहे. साहेब दिल्लीमधून निघणार आहे. इकडे परळी सजलेली आहे, धजलेली आहे. आता साहेब येणार आहेत आणि साहेब आल्यानंतर साहेबांचं आम्ही स्वागत करणार आहे. जो तो सांगू लागलाय, अरे आपले साहेब, आपले साहेब, आपले साहेब मंत्री झाले आणि आपले मुंडे साहेब आपल्याकडे येणार आहे. सूर्य उगवला, अंधार पडला, असं कसं विपरीत घडलं. अरे सांग पांडुरंगा, आमचं दैव कार चोरलं. सांग पांडुरंगा, आमचं दैव कार चोरलं. हा प्रसंग आठवल्यानंतर ना महाराज आजही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. रांगोळ्या काढलेल्या होत्या महिला मंडळींनी, सडा टाकलेला होता. आता आमचे गोपीनाथ मुंडे साहेब येणार आहे, आमचे मुंडे साहेब येणार आहेत म्हणून जी जनता हार घेऊन होती महाराज, ज्या विमानाने मुंडे साहेब येणार होते त्याच विमानामध्ये मुंडे साहेबांचं प्रेत आलेलं आहे. अरे जी लोक हसत होती ती लोक रडायला लागलेल्या, रांगोळ्या पायाने पुसलेल्या. जी हार साहेबांच्या गळ्यामध्ये घालायची होती ती हार साहेबांच्या प्रेतावर वाढवला. सूर्य उगवला, अंधार पडला, असं कसं विपरीत घडलं. अरे सांग पांडुरंगा, आमचं दैव कार चोरलं. मुंडे साहेब, माझे मुंडे साहेब.
सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि घाटशिरसचे सरपंच गणेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली ईश्वर सप्ताह कमिटी घाटशिरस आणि घाटशिरस ग्रामस्थांनी अखंड हरिनाम सप्ताहात संगीत नवनाथ कथेचे आयोजन करून नाथ भक्तांना नाथ भक्तींची जणू काही मेजवानीच दिली आहे.
या ठिकाणी ईश्वराचं मंदिर आहे. या ईश्वराचा इतिहास खायला 3000 वर्षापूर्वीचा आहे. या मंदिराची स्थापना नाथांच्या कालामध्ये झाल्यामुळं या ठिकाणी खूप मोठं भव्यदिव्य असं शिवमंदिर होतं, परंतु ते पडल्यामुळं या ठिकाणी सप्ताह कमिटीने या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि जीर्णोद्धार केल्यानंतर आज या पवित्र नवनाथ कथेमध्ये आणि पवित्र श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी कळसाची स्थापना आणि कलाश्रवण आज भाविक भक्तांच्या देणगीच्या माध्यमातून झालेलं आहे. गेल्या 46 वर्षापासून ईश्वर मंदिर सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. या सप्ताहानिमित्त सप्ताह कमिटीने यावर्षी नवनाथ कथाचं आयोजन केलं होतं. नवनाथ कथेचं आयोजन करण्यामागचा एवढाच उद्देश होता की आपण कीर्तन सेवा मागच्या काही काळापासून चालू ठेवली होती, परंतु ही भूमी नाथ संप्रदायाची भूमी, आदिनाथाची भूमी, नवनाथाची भूमी असल्यामुळं या भागामध्ये नवनाथ कथेचा या ठिकाणी आपल्या भाविक भक्तांना लाभ व्हावा यासाठी सप्ताह कमिटीतर्फे या ठिकाणी नवनाथ कथेचं आयोजन केलं होतं. नवनाथ कथेचे प्रवक्ते हरिभक्तपरायण गणेश महाराज कुदळे यांच्या सुश्राव्य वाणीमधून गेल्या 6 दिवसापासून या कथेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तांनी गर्दी केलेली आहे. गर्दीचा आलेख गेल्या 6 दिवसापासून उंचावत आहे. लोकांनी मोठ्या आनंदाने उत्साहामध्ये या कथेमध्ये भाग घेतला. नवनाथाची भक्ती, नवनाथांचं वैराग्य, नवनाथांचं कार्य या कथेच्या माध्यमातून सर्वसामान्य भाविक भक्तापर्यंत घेऊन जाण्याचं काम गणेश महाराज कुदळे यांनी केलं.
श्री प्रिया नवनवाटित पुरुष जाया, श्री राजा श्री प्रिया नवनवाटित पुरुष जाया, श्री मध्ये आले बसले वाजवाया. मृदुंगामधुनी आवाज आला, मृदुंगामधुनी आवाज आला, मृदुंगामधुनी आवाज आला, वा वा. हे मृदुंगामधुनी आवाज आला. आता हा आवाज कुठून येतोय?
घाटशिरस येथील संगीत नवनाथ कथेमुळे नवनाथांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार होऊन नाथ भक्तात वाढ होईल आणि नाथ भक्तीची फलश्रुती मिळेल हे नक्की.
भारी तेव्हा मढीचा मढीचा कानिफनाथ, तेव्हा मढीचा मढीचा कानिफनाथ.
ईश्वर मंदिर घाटशिरस येथून प्रतिनिधी प्रसाद डोंगरेसह जिंदगी न्यूज नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी.
की महाराष्ट्रामध्ये नवनाथ कथा सांगण्यामध्ये सर्वात टॉपवर जर कोण असेल तर ते नवनाथ कथाकार हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.